मित्र हो नमस्कार. Laxmi Narayan Real Estate ग्रुपच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरीमध्ये. आज आपण पाहणार आहोत एक क्लिअर टायटल सिंगल ओनर अशी प्रॉपर्टी. ही प्रॉपर्टी गुहागर आणि चिपळूण या मुख्य हायवेला लागून आहे. या प्रॉपर्टीची पूर्ण माहिती पाहण्यापूर्वी Laxmi Narayan Real Estate Group या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून कोकणातील नवनवीन प्रॉपर्टींची माहिती पाहण्यासाठी आमच्याकडून तुम्हाला नक्कीच सहकार्य होऊ शकते. आजचा प्लॉट हा clear title single owner N A plot आहे. हा प्लॉट एन ए असल्यामुळे खरेदी करण्यासाठी बँकेकडून तुम्हाला कर्ज सुविधा उपलब्ध होऊ शकते. वर्तमानामध्ये या प्रॉपर्टीवर कोणतेही कर्ज किंवा बोजा नाही. या प्लॉटचे क्षेत्रफळ आहे एकवीस गुंठे आणि हा प्लॉट वस्तीमध्ये आहे. हा प्लॉट पूर्णपणे टेबल असून मातीचा आहे. या प्लॉटच्या चारही बाजूंनी चिरा कंपाऊंड आहे, त्यामुळे हद्द निश्चिती झालेली आहे. हद्दीवरून कोणताही वाद होणार नाही याची पुरेपूर काळजी मालकांनी घेतलेली आहे. या प्लॉटमध्ये पाण्यासाठी मालकांची बोअरवेल आहे. त्या बोअरवेलला मुबलक स्वरूपात पाणी उपलब्ध आहे. हा प्लॉट हायवेला लागून असल्यामुळे तुम्ही इथे कोणत्याही प्रकारचा व्यवसाय उद्योगधंदा करू शकता किंवा तुमचे छोटेसे फार्म हाऊस बांधून राहू शकता. या प्लॉटमध्ये मालकांनी फणस, काजू, नारळ, आंबा अशी लागवड केलेली आहे. तसेच हा प्लॉट शृंगारतळीच्या मार्केटपासून फक्त तीन किलोमीटर अंतरावर आहे. गुहागरचा सुप्रसिद्ध बीच या प्लॉटपासून बारा किलोमीटर अंतरावर आहे. जवळचे रेल्वे स्टेशन चिपळूण या प्लॉटपासून चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. पुणे या प्लॉटपासून दोनशे अठ्ठावीस तर मुंबई दोनशे बहात्तर किलोमीटर अंतरावर आहे. हा प्लॉट पूर्णपणे क्लिअर टायटल असून तुम्हाला खरेदी करायचा असेल, पाहायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. या प्लॉटची मालकांनी सांगितलेली किंमत आहे साडेतीन लाख रुपये प्रति गुंठा. थोडीफार तडजोड नक्कीच होऊ शकते. धन्यवाद.